बस चाल आता नाही बंद कर, मान ठेव.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 22 डिसेंबर रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय आणि चोपडा बाजारातील मित्रांनो प्रसिद्ध व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या आणि इथं जो व्यवहार झालेला आहे मित्रांनो, आता तुम्हाला जी ही व्हिडिओमध्ये किंमत सांगितली जाते ती आणि जो व्यवहार झालेला आहे तोही तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. ती फक्त सांगायची किंमत असते मित्रांनो, व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होतं. आपण लाईव्ह व्यवहारसुद्धा इथं तुम्हाला दाखवलेला आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जोड्या घ्यायच्या असतील तर जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांचा तुम्हाला नंबर दिलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मित्रांनो त्यांच्याकडे दोन जोड्या आहे, एक इकडे आहे. काल त्यांनी दोन जोडे विकलेले आहे. नमस्कार जितू, किती जोडे आज आपल्याकडं?
नमस्कार. आपल्याकडे 8 बैल होते.
8 बैल होते.
हो, 4चा व्यवहार काल झालेला आहे.
काल झालेला आहे 4चा व्यवहार.
हो, संध्याकाळी युट्यूब तर्फे आले होते शेतकरी.
असं आहे का?
हो, 4 बैल काल दिले, आज 4 बैल आहे.
बरोबर. बस आजच्या बरं, आज 4 बैल आहे का? तरी करदाती काही?
हो, दोघं करतात ते.
दोघंही करदाती.
हो,
चालू आहे सर्व कामाला, सगळ्या कामाची गॅरंटी राहील.
सगळ्या कामाला चालू होते. 2 दिवस हाकलून द्यायचे पैसे.
2 दिवस हाकलून घ्या मग पैसे द्या. तर मित्रांनो जोड बघा, मोठी जोड आहे, एक सारखी आहे मित्रांनो आणि सर्व कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. हाकलून पैसे असतात इथं, तुम्ही जेव्हा तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे तुम्ही बेनं देऊन द्या, त्यानंतर बिल चेक करून तुम्ही बाकीचे पेमेंट करू शकता मित्रांनो. आता जोड बघा तुम्ही, मोठी जोड आहे मित्रांनो आणि गॅरंटीची जोड आहे, सर्व कामाची गॅरंटी राहील. बैलगाडी, वखर, नांगर जेवढं शेती कामाची राहतं मित्रांनो तेवढी सर्व गॅरंटी राहील. यांची किती सांगताय तू?
यांचे सांगायचे 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000 रुपये.
हो,
काही मागणी लागली का आज बाजारात?
मागताय त्यांना.
मागताय.
फायनल आपण 95,000 रुपये सांगून दिले.
फायनल आपण 95 सांगून दिलेली आहे. तर जोडी बघा मित्रांनो, गॅरंटीची जोड आहे, नो टेन्शन आहे मित्रांनो जोडीला.
येतील ना?
आणि एक आहे मित्रांनो, एक लाल जोड आहे बघा तुम्ही आता. ही पण करतात का धर्मराज भाऊ?
हा, हे दाताला करतात.
हे पण करतात. आता जोड बघा मित्रांनो, ही सुद्धा करतात.
हो,
ही मोठी जोड आहे. काय म्हणता हिची किंमत?
ते सांगायला 1,30,000.
सांगायला 1,30,000.
हो, 90-95 पर्यंत मागू राहिले.
काहीला मागणी लागली का? काय अपेक्षा आपली?
आपली शेवटी एकदा. हो, गॅरंटी सर्व, मार्क्या पैसा सर्व गॅरंटी.
एकदाची अपेक्षा आहे. तर मित्रांनो जोडीची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, मार्क्या पैशाची पूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे असतात मित्रांनो, तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे द्या आणि जोडी घेऊन जा मित्रांनो. घरी चेक करून बाकीचे पैसे द्या. एवढी फुल तुम्हाला गॅरंटी खात्रीची तुम्हाला जोड्या भेटतात मित्रांनो धर्मराज भाऊ आणि जितेंद्र भाऊ यांच्याकडं. काल पण त्यांनी 2 जोड्या विकलेल्या आहे मित्रांनो, आपल्या चॅनलतर्फे शेतकरी आले होते आणि आज पण त्यांच्याकडे 2 जोड्या आहेत विक्रीला. मोठ्या जोड्या आहेत मित्रांनो, हायटेड जोड्या आहे. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तर तसं त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही.
परत दे. थंडाच्या मालक रे शब्द काय वापरतोय लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, व्यवहार चालू आहे, बघू आता.
थंडाच्या मालक मी राहीन, कोणी मरत व्यापारी यायचे ना थंडाच्या मालक बनणारा तेल घे आपल्या पाहिजे.
फक्त आकालणार पिल्ल्यावर जोड पाहिजे.
हा बोला. हा ते पस्तीस घ्यायचं का तुम्हाला? 50 55 कुठे 45 हजाराच्या. हा ही 10 रुपयावर बैल घेऊन द्यायचे.
इथं काही दलाल आम्हाला नाही भाऊ, मोकळा मोकळा व्यवहार आहे.
दलाला म्हणली. हा त्या अजून अन्न काढणार आहे. कोण आहे चांगला नवर म्हणणार नाही
हा पावराट येत त्या बाजू उभा राहू दे, उभा राहू दे म्हणते नेमून उभा करा. इथं दलाल आम्हाला नाही भाऊ, तुमच्या हाताची बोनी.
हा आतला आहे तो हवा हा नाही. काल संध्याकाळी आले बैल आम्ही.
तर मित्रांनो, आज सिंगल बैलाचा व्यवहार चालू आहे.
90 95. हा दलाल आम्हाला पण जोडचार ते शेला देतात ना त्या, तर त्या बैला आम्ही 1,05,000 ऐकतो. फक्त एक शेला नाही द्यायचा.
35,000 रुपयाचे मागताय ते.
35ला मागताय का?
हो
हा शुद्ध बोला ना आता ते.
असं आहे, असं आहे का?
शुद्ध बोला ना आता. आपण शेवटी 45 सांगून दिले.
आपण शेवटी 45 सांगितलेली आहे का?
हा थंड्याचे मी मालक राहू, त्यांना बोलतो आपण थंड्याचे मालक राहू.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
थंडा झाला तरी परत घेऊन येऊ. फक्त शेलाला आणा मोठं त्यांनी बघून घ्यावं. थंडा बी झाला तरी मालक राहतो त्यांना. हा शब्द आहे आपला. जादव आहे का तुम्ही त्यांनी बनतात नाही आज ऑर्डर बड्डे आज आडाव बाकर बैल.
मारा इथं कॅमेरा बघा.
देखला त्यांना
अरे तुम्ही काय सांगताय हो?
100 होती मी त्यांना 55,000 ना डायरेक्ट 45,000 सांगेना.
अरे सदोतीस नाड करणार का हो? तुम्ही हा म्हणा आहे का व्यवहार आहे?
लई जाऊ दादा, आयता व्यवहार आहे थोडा सांगून जर तोडू नका व्यवहार. हा
खिशा मोठी नोट काढा तर तुम्ही, तुमले पटना तर लई घ्या, 500 नाही 100 नाही नोट बदला.
मामा मोठी.
बोला का भाऊ, सल्ला करी घ्या अजून.
हा सल्ला करला.
हा दुरायला ज्या चांगला वाटणार ना लई घ्या या, आणि नाही बी तू रात्री करणी गॅरंटी. बोला फायनल असा बोला की व्यवहार पाहिजे.
चाला नाही बाहेर थंड झाला. तुम्हाला एकच गोष्ट.
हा एकच बोली बोला की व्यवहार होणार.
तर 37,000ला मागितला गेलेला आहे मित्रांनो.
2,000 ना बली ना का बरं. दोन जोडले जाऊ एकच करणार लई जाऊ ना.
तो करता ते बारे भाऊ, तो करता ते बारे या.
चलो 2,000 ना बली ना बरं. नाही म्हणा विलास दादा.
करता चिंटू भाऊ या ना, आले या ना. या रे भाऊ.
एक नाही तरी गॅरंटी, जोडली तरी गॅरंटी.
दे रे बंटी.
हो, 71 81 ना आंबे
अलवट.
71 आहे आपण मागताय बिजू.
जोडी.
हा, जोडी. अगोदर एक मागत होते ते 37 38ला एक मागताय.
जोडी एक. बरोबर.
जोडी 71ची मागताय.
जोडी 71ला मग.
हा, नाही, 37ला मागणार ना.
38 केले नाही, 35 37 केले.
हा
सदोतीस काही वांदा नाही.
हा, 71,000 मग बरोबर सांगितलं मी ना, बा त्यांनी बी किंमत यांनी बी किंमत
हा ना ना. 71च्या नाही 55,000 नांदेडवाला मागणार हो मोठा बैल. असं बोला की व्यवहार व्हायला पाहिजे.
तुम्ही सांगा
इथं दलाल आणला मी.
एकली शेत तरी चालेल, जोडली शेत तरी चालेल, तुला जसं वाटेल तसं बोला.
आता, जोड न सांगा, तुमना भरोसा सांगा.
सांगितलं तुला 95,000. एकदा सांगितले होते त्यांना, शेवटी 95,000 सांगून दिला.
95 मध्ये चालत नाही ना.
बरोबर बरोबर.
बोला, केवढा चालता?
मी तर सांगले भाऊ, 71,000 रुपये सांगले.
हा,
71चे मागताय ना बोलते.
मागू दे ना, जे कमी मागता तेच
नाही सांगतो आपण तर काही वांधा नाही.
आणि लहान गोरा
घेता.
हा हा, ते तिकडच्या लहान असतात तिला मागत होते.
37,000 रुपयाचे मागतात ते. त्याच्यामध्ये एकच करणार आहेत, चांगला बैल आहे.
जोड ना जोड.
जोडची जोडच घ्या ना थोडं.
बोला ना, बोला ना, ते कमी मागताय ना.
एकच घेणार होता तो भाऊ म्हणतो जोडची जोड घ्या.
नाही, तुमच्यावर आम्ही एक बी देऊ, आम्ही असं जबरदस्ती म्हणत नाहीये की एकच घ्या का जोडच घ्या.
चांगले आहे दोन्ही बी घे. काय जोड फोडतो? चांगले आहे दोन्ही बी घे.
नाना बैलच होईल नाही संध्याकाळी बैल आलेत बघा बैलांचे.
लहान मोठा
एक घ्या तुम्हाला जो पडेल तो घ्या, मोठा घेणार मोठा घ्या.
नाही रे भाऊ, जोडची जोड घे ना, काय जोड फोड.
बोला ना मग, बोला ना भाऊ, बोला.
फक्त शिंगोटीमध्ये हा याचे शिंग मोठे.
75,000 जाऊ दे आता, ठोक मोड त्या फक्त त्या
अरे लेना 75 80 ना करा हो, आयता येऊ. अरे तुम्ही हा म्हणा.
चाल.
नाही हो दादा, आम्हाला घ्यायला नाही तर तुम्ही
मी काय आणतो
काय घेशील
सांगा
भाऊ?
गुंडा पुढे
95 सांगतो, 92,000 देऊन टाका नाना भाऊ.
नाही हो
बोला ना, बोला तुम्ही, बोला तुम्ही. असं बोला की व्यवहार पाहिजे.
दे देशील बैल जा.
हा हो, बैला दिला की
हे ऐका, ऐकत आहे तू, ते बैल त्यांले.
नाही ना,
मी काय आणतो, ते तू बैल त्यांले, तू बैल दे त्यांले.
नाही ना, नाही हो, 90,000चे बैल मागू राहिला फुट्टा फुट्टा. नाही ना नाना भाऊ, नाही
भाऊ मला आयुष्य मध्ये बी चालता नाही, पण भाऊचा मान ठेवतो.
नाही, काही घाबरू नको भाऊ. 90ला मी इकून नाही राहिला त्या 90 कुठे मला भेटले नाही 80,000चे.
दी टाक बैल,
नाही पुरत ना राम. बैल तर बघा तुम्ही, बैला ना जरा नाही पुरत भाऊ.
दी टाक बैल, दे ना मस्त मागले बैल.
चांगले मागले पण नाही पुरत.
81,000 आठ ठोक बैल त्यांतले.
नाही ना, नाही ना नाना भाऊ, नाही.
मी काय आणतो, तू ऐकी घे, बोलन चालले बैल.
कुठे काही आणा तुम्ही तिथे 100 रुपये घेऊन जायचे, पहिले घेऊन जायचे बस. तुम्ही उभे ना पैसे नाही मागणार ना. आपला माल कोठा नाही.
अरे लई जाना ना वो आयता येऊ. अरे यार.
हा, आपला माल कोठा नाही नाना भाऊ.
द्या ना तेवढं तरी ना, द्या ना, द्या दे ना म्हणून दे ना, द्या द्या ना 81,000.
बोला ना, बोला ना. नाही नाही पुरत नाना, घ्याल बी नाही. पहिले बैल तर बघा तुम्ही.
बैल तुम्ही मानतो ना बैल.
हा, बैल बघा, बैल बैल बघा. एक बैल 55,000 मागू राहिले. एक बैल किती बाजी घेता तुम्ही?
भाऊ 28 आहे ना बैल.
नाही हो, तुम्ही बैल हो, बैल नाही रे. नाही पुरत ना आपले तर गिरायक तोडा नाही, नाही देव उलट इथं भाऊ पुरतात ना आई रोजी पुरतात त्या
बैल 81 मध्ये ठोकायला पाहिजे तुम्हाला. गैरी झाली किंमत
जाऊ द्या.
दिदी लोक असं.
81 गैरी झाली, 75च्या वर चालत नाही. भाऊन सांगलं चला ठीक आहे.
भाऊ 40 बैल राहता इथे सीजन मध्ये, दोन दोन बैल गोळा करतो का. चार आणले होते ते दोन हे राहिले आणि दोन काल तिकडून टाकले. हे मागच्या हप्त्याचे होते लाल.
आणि
नाही
आमची 71ची
सारखा माणूस आहे
तर ते त्यांना माहिती आहे.
माग आहे, तुम्ही 81 कडे नाही म्हणून लावला ना.
म्हणून तुन पाजवून रे बुवा आम्ही.
जाऊ द्या, जाऊ द्या.
घ्या, जबरदस्ती काम नाही हो.
साडेबट्टलची घेतो भाऊ. जाऊ द्या.
91,000 रुपये घेऊन त्यांच्यासाठी शेवट.
तर मित्रांनो, जोडला 81,000ला मागितली गेलेली आहे. जोड बघा तुम्ही.
बोला. 82,000. अरे दे रे दादा.
ते किती रुपयाचे बैल मागून आले हातेडवाले बघून घ्या तुम्ही. ऐकच होता दुसरा का हातेडवाले किती रुपयाचे बैल मागून आले भाऊ?
त्याचा बेना आत्मा दे, त्याचा बेना आत्मा 5 मिनिटं लागतात.
हा
हातेडवाले किती रुपये बैल मागणार विचारलं नाही जे तुम्ही बैल चांगला हो. हे बहुत शिंग पडेल बैल नाही, कुर्बानेल बैल नाही.
अरे तू बाहेर येतो.
बोला तर. हा ना ना ना
झाले आमले चहा बी चालू आहे.
बोलतो भाऊ, केवढा रुपये घ्या बैल देईन तुला बाप्पा. हो दिनेश बैल बोलतो. हा तर मागचे सौदा व्हायला पाहिजे.
दे सूर्यनारायणचा फिर ना मन मोकळं करी सण बैल मागे.
हा घ्या बैला.
हा तू ना ती बोनी हा
नोट गेली का बैल गेले समजा मग आता फक्त थोडासा राहिलंय.
तू लेणारा सीधा आहे, तुम्ही नाव काढशी.
चालेल एरंडोली भाऊ
बोला बोला बोला, तुम्हीच
हा बोला.
82 500
बोला.
नाही हो आज
दे टाकू आता ठोक. बस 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 चाल आता
अरे बाबा
नाही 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 हो 85,000 बैल मागायला नाही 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 हो.
नाही बंद कर, मान ठेव. चाल चाल ठोक
नाना भाऊ बैल घ्या हो.
हे पाड नका दे.
हो नाना भाऊ
नाही तो त्या
तुम्ही आहे तशी जडे ना थोडाशासाठी दुसऱ्याला खाऊ घालणार आहे.
जाऊ द्या का गरीब माणूस होती.
नाना भाऊ थोडा सांगून तर दुसरा कॉलच्यात 85,000 बैल दुसरा तुम्ही ठेवा का बैल 88,000 90 बिवत बी जाऊ द्या.
काय म्हणणार ते
आहे ते शिजले नाना बोरे
आठ हा हा 88,000 ठेवा 85,000 बैल मागा थोडा सांगून तर नोट जाता बैल चालला का समजले तुम्ही.
हा
बोला.
पुढे गेला आता हिशोब
मी नाही तर का रे हो त्यांले ते मी
82,500चे.
त्या माणसाशी बोल आता.
ना त्यांले तर साडेबट्टल तर हे दिते
अरे नाही बोला साडेबट्टलचे मागून राहिले
पाय मी
करा तुमच्या मुंड्यावर बोला.
मी सांगितलं तर त्यांले की तसे आणि तू म्हणतो आता तसे मागायले ते मी काय बोलून भो.
त्याच्यातूनच एरंडोली केली
मागेल मध्ये नाही कम देणार तो मानता शब्द आहे, मागेल मध्ये कम नाही देणार. ठेवताय तुम्ही 88,000चे.
काय भो मी सांगलं तसे ते होतंय का? मी सांगलाय तर
नाही त्याच्यात तर आमले आता
सल्ला करी घ्या नाना भावाचे विचार घ्या.
नाना भाऊ सल्ला करी घ्या.
हा
पाय आता कसं झालाय झालं.
आयु ते आंधी बैरी होई गेले ना.
आणखी बैरी झाली
हा मग तकलीफ तशी झाली ना मग.
भाऊ सौदा तसाही राहतो आहे तर थोड्याशासाठी माणूस दुसऱ्याला खाऊ घालून देतो.
नाही हो
तुम शेतकरीकडून नाही, आमच्याकडून देत असं होतं.
शंकर भाऊ, जर तुमची नोट त्याच्या हातात आहे तर तुमचा बांधायला नोट हातात पडली म्हणजे तुम दिले बी 17 त्याला बी
हा त्या म्हणलं 15 बरोबर.
आता जे बोलणार ते बोली घ्या, नोटच्या पहिले पस्तावा ठेवू नका.
नाही ते त्याच्यावर नाही चालताय भाऊ.
किती केवढ्याच्या मागता तुम्ही बोला नाना.
83,000 रे 82.5.
82.5
अरे साडी चुडी नका करा हो. अरे तुम्ही काय काडी करा, तुम्ही काय बोला सकाळी बी फायनल सांग म्हणे
पुरे कर घ्या 83 पुरे करा.
83,000.
चल चल
चालतो का ना.
या इथल्या माणसांचं नाव हा नाही ना भाऊ, बाजारात तुमची काहीच इज्जत नाही आता असं म्हणजे.
अरे काय धन्य.
हा हा, यांच्या भरोशा आणि चोपड्याला चोपडा कोणी ते बी ऐकता नाही बरे आम्ही.
नाना भाऊ.
नाना भाऊ, खरंच तुमची काहीच इज्जत नाही.
माझी पावर कमी होईल माझ्याकडे.
काय या अशा चावल चांगला बाबा.
किती झाला धर्मराज भाऊ व्यवहार?
या या इकडे.
हां हां
श्रीराम याला कोणी.
थांबा थांबा.
शिरा मिरा लाल कोरी.
श्रीराम हिरालाल कोळी. गाव कोणतं तुमचं?
शुद्ध बोला ना.
सिद्ध बोडाने. किती झाला आपलं धर्मराज भाऊ व्यवहार?
हे 83,000ला दिले फक्त.
83,000ला दिलेली आहे का?
फक्त 83,000ला देऊन टाक.
बरं बरं.
85ला दुसरे मागवत होते, पण त्यांनी सांगून दिलं नाना बोला यांना, जोडीदार आहे आपले, तुमची इज्जत ते 1000 2000 साठी त्यांनी 2000 कमी दिले, 85 चे दुसरे मागत होते.
हो, बरं बरं. हां, ते मागतच होते 85ला.
हो,
बरोबर आहे.
आणि ते भाऊ ते आपल्या नावावर आले होते.
नावावर आले होते. बरं बरं.
भरपूर जोड्या दिल्या तिथं.
हो, बरं बरं, चालेल बरं.